आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे, कमी वेळात लोकांना आपलंसं करणारे जे नेतृत्व असतं ते प्रशांतजी यादव साहेब.
आपण पाहत आहात Pavan News.
आणि खरंच सांगायचं की प्रशांतजी यादवांचं मनापासून जर बोलला तर एक चांगली व्यक्ती राजकारणाच्या पलीकडे मित्र म्हणून, सहकारी म्हणून, म्हणजे पक्ष म्हणून नाही तर मित्र म्हणून, सहकारी म्हणून सगळ्यांना आपलंसं करावं, आपल्याप्रमाणे बोलावं. म्हणजे इकडे निमंत्रण मिळालं की नाही मिळालं तरी पण त्या ठिकाणी पोचावं. ही एवढी मोठी एक व्यावसायिक उद्योजक व्यक्ती असताना सुद्धा ग्राउंड पातळीपर्यंत उतरते. त्यामुळे प्रशांतजी यादवांचं यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजून खरं सांगितलं तर अभिनंदन केलं पाहिजे. आणि आता प्रशांतजी यादव, तुम्ही पन्नासा वर्ष झालं पूर्ण आणि त्याचा वाढदिवसानिमित्त आपण सगळे इथे शुभेच्छा देण्यासाठी जमलो. आमच्या दोन्ही तालुक्यांमधून सगळ्यांच्या वतीने मी आपल्याला या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आई जगदंबा भवानीच्या चरणी प्रार्थना करतो, ज्या ज्या इच्छा तुमच्या मनात आहेत त्या त्या इच्छा पूर्ण व्हावं. ही आघाडी आमची पाच वर्ष कायम टिकावी आणि तुम्ही या आघाडीचे पुढच्या वेळेला आमदार व्हावं एक इच्छा इथे व्यक्त करतो.
पंचावन्न वयाच्या पंचावन्न वर्ष आमदार म्हणून दिसलं पाहिजे. आता पन्नास आहे ना.
का मध्येच इलेक्शन लागलं सांगता येत नाही.
कधी काही होऊ शकतं, काही होऊ शकतं.
राजकारणातल्या घडामोडी बघता पाच वर्ष थांबायची संधी का बघावी, बरोबर ना?
अतिउत्तम.
पण म्हणून बोललो, आई भवानीकडे प्रार्थना करतो की लवकर इलेक्शन व्हावं, लवकर आमदार व्हावे.
तेव्हा पण.
आमचे कार्यकर्ते म्हणा, पदाधिकारी म्हणा, तुमच्या पाठीशी कायमस्वरूपी आहे. एक व्यक्ती म्हणून तुम्ही आहात, एक मित्र म्हणून तुम्ही आहात, तुमच्या पाठीशी आम्ही सदैव सदैव एक व्यक्ती, एक मित्र म्हणून असणारच आहोत. आणि पुन्हा एकदा तुम्हाला या पन्नासव्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो प्रशांत यादव सर तुम्हाला, आणि तुम्हाला उदंड आयुष्य आणि निरोगी आयुष्य लाभो अशी प्रार्थना करतो.